सो शॉपिंग सुरू झालेली आहे. नवरी लट नटलेली आहे.
आणि ही एक
नवरीचं चालू झालं खरेदी. सो गाईस, बांगड्यांची शॉपिंग झाली आहे.
हा थांबा, तिची चालेल माझी
अशी चिडचिड चालली आमच्या पप्पाच्या शॉपिंगला आम्ही आलेलो आहोत आणि मस्त दिसतोय अगदी लखनौ.
पोरीची आता एंगेजमेंट आहे, मग आई पण आता सजली नटली पाहिजे ना. अशी आहे पहिली पिंक कलरची साडी आहे.
हाय हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो मी तयार आहे आणि आता आम्ही चाललो शॉपिंगला. खरं तर तुम्ही आबोलीच्या रुपया नारळचा व्हिडिओ बघितलाच आणि आता आहे तिथं साखरपुडा. सो खरेदी आमची झालेली आहे साड्यांची वगैरे. आता आम्ही चाललो आहे ज्वेलरी, त्यानंतर बांगड्या वगैरे सगळं. असं आहे की खरेदी तर करणं गरजेचं आहे, कारण घरातलं लग्न आहे त्यामुळे, आणि सगळं मॅचिंग झालंच पाहिजे. गळ्यात कानात नाकात सगळं नको का? सो आता आम्ही तेच खरेदी करण्यासाठी चाललो आहे. सो चला तुम्ही पण इकडे द्या. हो, मी पुढे पळालेली आहे. शंभूला सांगितले आभाकडे जाते मी, <clears throat> त्याची मैत्रीण आहे ना तिच्याकडे मी जाते, तू थांब. तो बघा गेट जवळच उभा आहे आणि बाकीचे दोघांना निघायचंय. कसं निघणार प्रश्न आहे. हे दोघं जण निघायचंय आता.
क्या हो रहा था, सिर्फ हम ये मंगा रहे थे ना, फिर कस्टमर लॉन्ग भी मांग रहे थे. दो सौ तीन सौ में स्टोन.
सो सो शॉपिंग सुरू झालेली आहे बघा. खूप छान दिसतंय ते. गळ्याशी आहे मोती आणि गोल्ड दोघंही आहे. आणि काहीतरी घ्यायचं याच्यातनं माझं चाललेलं आहे. हे पहा, ठुशा घेतल्या.
हे दोन
चला तुमच्या तुमचं साजरा करा
नाम नाही आहे तिच्या.
सो गाईस चला नतीचं आपा.
तुम्ही, तुमचं महत्व. ती बिचारी भोळी बाई आहे, चला.
हो भोळी बाई का? असं काही नाही आपा, आम्ही घेतोय ना म्हणून आम्ही आईसाठी पण घेतलंय. आप्पाचं काय म्हणणं आहे, स्वतःच बघा फक्त स्वतःच.
अलग अलग है ना, आप पहले गौर से देखो.
गौर से देखो, यही है दो दुकान जहाँ आप चूड़ियां खरीदने आई हो.
जैसे चुड़िया दिखाओ.
<laughs>
क्या भाई आप ब्लॉगर हो, आपको पता नहीं
चूड़ियां है. अरे आपने गलत फोटो वाला लिया यार, वीडियो वाला तुमने. ऐसा सुनो, आप सभी देख जगह देखो, इधर उधर भी देखा करो.
हाँ मैं मोरपंखी रंग आहे थोडासा ब्लू आणि रेड मध्ये, असं दाखवा.
जो चला दागिन्यांची शॉपिंग आमची झाली. आता आलोय आम्ही बांगड्या घ्यायला.
परफेक्ट तुम्हारी साड़ी लाऊंगी.
का तिथं
चला, नवरी लट नटलेली आहे.
आणि ही एक
नवरीचं चालू झालं खरेदी. खूप ऑप्शन असले ना की तुम्ही सगळेजण कन्फ्यूज होता, त्याचप्रमाणे आम्ही पण कन्फ्यूज आहोत कोणत्या कलर घ्यायचे.
अरे एक मिनिट एक मिनिट हा मोबाईल
बा किती डिझाईन असतात, ही डिझाईन वेगळी, ही त्याहून वेगळी, आणि घालणार मात्र काय घड्याळ. एक दिवस घालायचे.
दोघी चालू.
सगळं चालू आहे, तू चालू दे तुझं काम फक्त.
हा कोणता नंबर आहे आणि दोन.
दोन चार
चला, एका साडीचा आबोलीचा फायनल झालेला आहे आणि आबोलीच्या दादाचं काम चालू. आपा तुमने तो मार स्टूल लेके बैठ गए भैया जी आप तो, वाह. तो चला आईसाठीची शॉपिंग.
ये थोड़ा महंगा है ना, ये थोड़ा अलग रहता है.
हा हा कॅरेट आहे
एक सौ अस्सी रुपये.
अच्छे से लगाना भैया.
आईसाठी चाललंय आमचं घेणं, पॅरेट ग्रीन कलरची साडी असल्याने.
अच्छे से है.
सो गाईस बांगड्यांची शॉपिंग झाली आहे.
हा थांबा, तिची चालेल माझी.
याच्यात मी आणि आई आणि माझी आई. आता माझ्या आईची पण शॉपिंग तुम्ही म्हणाल इथेच का, तर हो, अजून पुण्याच्या आईला मला बरंचसं माहीत नसताना मी इथूनच मला न्यायचं आहे ते पण, त्यामुळे तिच्या पण बांगड्या मी इथेच खरेदी केल्या आज. जाऊ दे,
असं आजूबाजूला आहे बघ, असं टाकता येतं.
चला, खरेदी किती पण करा अपूर्णच असते. इथे झाले ठेवते. आणि आता आम्ही बघतोय बेंटेक्सच्या पण बांगड्या. सो चला, बरीचशी शॉपिंग झालेली आहे. आणि शॉप शॉपिंग म्हणजे काय, साडी आहे, साड्यांवरती मॅचिंग गळ्यातलं कानातलं हवंय ते घेतलं गेलं. बांगड्या काय महाग बांगड्या आहे, दीडशे रुपये डझन. आणि काही मोतीवाल्या वगैरे घेतला तर आणखीनच महाग आहे, त्यामुळे भरपूर काही काही घेतलं चाललंय. सो गाईस चला, सगळी शॉपिंग झालेली आहे. लुटलंय आपाला आज, त्यामुळे आपाची चिडचिड होते. हे घेता ते घेता, किती किती वस्तू घेता. आणि तुम्हाला म्हटलं की नाही मी आता बघा लग्न आहे घरचं, त्यामुळे खरेदी तर करणारच की नाही आपण, त्याप्रमाणे आम्ही खरेदी केलेली आहे. आणि आता काय ना, सगळ्या गोष्टी बऱ्याचशा आपल्याकडे असल्या ना तरी असं असतं की हे मला घ्यायचंय, ते मला घ्यायचंय, या चक्करमध्ये ते पुन्हा घेतल्या जातात. आपाची चिडचिड चालली आमच्यावर. शॉपिंगचं दाखवण्याचं काम चाललंय. तुम्हाला तुमच्या बांगड्या आवडल्या काही? तुमच्या सांगती आणखीन काहीतरी आणलंय मी, काय असेल सांगा. अरे राम, सांगायचं होतं ना मग, टिकलेस नाही आणला, दुसरा आणला, अजून भलतंच काहीतरी घेऊन आले मी. आणि हे राजे बघा साडेतीन होऊन गेले, फक्त टीव्ही पाहता तो झोपाचं नाव घेत नाही बदमाश. हो तो बांगडी, हा माझी बांगडी खेळत राहा. सो गाई शंभूची झोप झाली आहे आणि शंभू आता कुठे चाललाय? शॉपिंगला. आमच्या शंभूची आणि त्याच्या पप्पाची शॉपिंग राहिली आहे. आणि हा शूज घ्यायला आणि ड्रेस घेणार आहे आम्ही शंभूला छान छान. आजोबांना पण घेणार आहे. आजीने लावून मेहंदी लावून बसलाय. आपा चला पटकन, मी तयार आहे बरं का. सो माझी, आबोलीची, आईंची तिघांची शॉपिंग झाली आहे. ज्वेलरी शॉपिंग, कानातले, गळ्यातले सगळं शॉपिंग करून झाले. मात्र आजोबा, शंभू आणि त्याचे पप्पा राहिले होते. मग आता आम्ही जातोय शंभू आणि त्याच्या पप्पाच्या शॉपिंगला. पप्पाच्या शॉपिंगला आम्ही आलेलो आहोत आणि हे बघा, बरेचसे कुर्ते.
याची काय प्राइस?
हा आवडलाय आणि जे मला हवे होते किंवा माझं चाललं होतं लखनवी लखनवी आहे, मात्र यात कलर जसा हवा होता अं, लाल किंवा असा छान दिसेल असा. हा उतर, याचं काही वेगळंच चाललंय. आई उतरवून दे आणि हे करून दे वाले. पिशवी घे आपली. सो आपा कुठला आवडला?
चौदाशे सत्तर कोण देतो? चौदाशे चौदाशे सत्तर.
सो मस्त दिसतोय ना?
बजेटच्या बाहेर आहे. तुम्हाला.
का रे? हे पाहून घे, पाहून घे. त्याला मजा वाटते खेळायसाठी. अरे अरे, दुकानात राहायचंय की काय? चला चला, बाय, आम्ही चाललोय.
आम्ही चाललो मग, चल.
हं, चल मग. छोट्या, काय चाललंय? सो आप्पा, ट्रेंडिंगचं मला आवडलं होतं लखनवी कुर्ता आप्पाने घ्यावा अशी माझी इच्छा आहे. दोन कलर्स आहे, नीट दाखव ना आप्पा. हे बा, हा रेड आहे आणि जरा पिस्ता कलर आहे.
अरे,
आप्पाला पिस्ता आवडला आणि माझं म्हणणं आहे तू रेड घे. आता यातला आप्पाला जो आवडेल आणि जो फिट होईल त्यातला मी एक घेणार असा विचार आहे अजून तरी. मस्त दिसतोय अगदी लखनवी.
हा छान दिसेल मला असं वाटतं.
बरं, ट्राय कर, ट्राय कर.
बघू.
दुस- हा हा कलर मस्त आहे, फ्रेश आहे. कुठला आवडला?
हा छान आहे एकदम.
मरून आवडला की हा?
हा छान.
आमच्या आप्पाची पण शॉपिंग झालेली आहे. आप्पाने मरून आणि पिस्ता, सॉरी लाल आणि पिस्ता यातला कुठला कुर्ता घ्यावा असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. बाबा, मुलीच्या बाबाची स- स- साखरपुड्याची तयारी झाली आहे. माझी कधीची इच्छा होती की आप्पाने ट्रेंडिंगमध्ये जो आहे सध्या लखनवी कुर्ता असा घ्यावा. काय वाटतं आप्पा?
घेतला ना मग एकदाचा.
मग ट्रेंडिंगमध्ये होता, सगळ्यांकडे मी बघितलेला, मस्त दिसतो. पण माझं कधीच चाललं होतं आप्पाला, आप्पा तू पण एकदा घे, तू पण एकदा घे, काहीतरी ट्रेंडिंगमध्ये आहे. सो आज घेतलाच. आता राहिले आमचे छोटू राजकुमार, आमचे राहिले ना महत्वाचे तेच आहे. आणि सो गाईज चला, शंभू राजांची पण तयारी झाली आहे, शूज झाले, ड्रेस घेतला गेला झालाय ना? शॉपिंग झाली का? हो म्हण मोठ्याने. चला, पिशवी सुद्धा स्वतःची कपड्यांची पिशवी स्वतःच धरतो तो. आता आम्ही तुम्हाला आमच्या म्हणजे सॉरी अबोलीच्या साखरपुड्याच्या साड्या तिच्या आणि माझ्या दाखवणार आहे.
माझ्या
आणि आप्पाचा कुर्ता तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आप्पाने कुठला घेतला असेल. आप्पा अच्छा है क्या कुर्ता? आप्पा को कोई लेना देना नहीं अपने से, चलने दो.
सगळ्यात पहिले तुझी साडी दाखवू का माझी दाखवू?
तुझी दाखव. साखरपुडा कोणाचा आहे?
अरे वा, मानाचं स्थान मिळायला लागलं इतक्या वर्षानंतर.
उत्सव मूर्ती कोण आहे? उत्सव मूर्ती ना. अगं बाई, आई आई आईचं चाललंय असं जुल्फे उडाना.
माझ्या लोकांचं तर
मीच म्हटलं लखनवी घे, लखनवी घे, तो साधे कुर्ते पाहत होता.
पोरीची आता एंगेजमेंट आहे, मग आई पण आता सजली नटली पाहिजे ना, म्हणून आमची माता रेडी आहे,
मग
तयार चालले आमचे तयार.
तयाऱ्या चालल्या आहे.
मेहंदी बिंदी लावून रेडी. चलो पहिले दाखवते, पण पहिले सांगून देते.
मग बाई हा इकडे वा, चल दे दोघे ओढायचे.
पहिले चौरंगावर बसतो तेव्हा एक साडी असते, नंतर चेंज करतो त्याच्यामध्ये दुसरी, त्याच्यामध्ये दोघी साड्या मी आता दाखवून देते.
दोन साड्या आहे.
सो बघा, पहिल्यांदा ज्यावेळेस चौरंगावर बसली जाणार आहे त्यावेळेस नेसणार आहे पिंक कलरची साडी. आणि मी सगळे डार्क कलर्सच घेते कारण मला डार्क कलर्सच आवडतात आणि ते मला सूट करतात. मला लाईट कलर मला आवडतात ते आणि मला ते सूट करतात.
असं काही नाहीये म्हणजे. आणि डार्क कलरच का घ्यावे म्हणजे फोटो वगैरे छान येतात.
हे बघा,
अगं सिम एक कर ना, ते
पहिले घालू,
अर्धी अर्धी कर ना, चांगली येईल ना एकदम. तू कशी दाखवते ना, हा अशी आहे म्हणजे ती व्यवस्थित दिसते.
हे बघा,
ही खाली ठेव ना तुझी समोरची, दुसरी खाली ठेव. हा असं दाखव.
प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करून मिळतील.
हो ग माझी मम्मी.
हे बघा, ही अशी आहे पहिली पिंक कलरची साडी आहे, जी पहिल्यांदा जेव्हा चौरंगावर बसेल ना तर त्यावेळेस ही नेसली जाणार आहे.
हा दूर रे.
आणि याचं पण सुंदर असं छान ब्लाऊज शिवलं गेलं आहे.
एक हजार त्रेपन्न रुपये लागतील, घरपोच प्रोडक्ट मिळतील.
ते आता तुम्ही फोटो बघत असता, सगळं रिव्हील नाही करणार आहे मी, तर याचे फोटो नक्की बघा तुम्ही.
हो आता तुम्ही साखरपुड्याचा ब्लॉग बघणारच आहात आमचा, त्यामुळे तुम्हाला <clears throat> सगळं दिसेल.
तर त्याच्यामुळे आता साडी येतात दाखवून.
तुझं काय रे, का रे होय?
अधिक माहितीसाठी फोनवर बोलूया.
छोट्याची पण शॉपिंग झाली आमच्या. झाली का भाऊ शॉपिंग? भाऊ शॉपिंग झाली का? जाई जाई.
चला आता ही पहिली झाली.
हम्म चला पुढे.
आता दुसरी ज्यावेळेस म्हणजे प्रतीकच्या आईबाबा जी साडी देतील ती ही असणार आहे. ती मी माझ्यानुसार व्यवस्थित माझ्या मापानुसार ब्लाऊज शिवायचं असतं त्याच्यामुळे आधीच साडी त्यांनी मला देऊन दिलेली होती. आणि आता ही साडी जी आहे ही सेकंड सेकंड टाइम जेव्हा दुसरी अस
पाटावर पाट कशाला, चौरंगावर बसताना हळू नीट घे.
चौरंग चौरंगावर बसणार. अच्छा बस. हे बघ, आता त्या साड्यांना फक्त आता छान इस्त्री वगैरे करायची आहे आणि मग त्या छान ठेवून द्यायच्या बॅगेमध्ये.
हा
ही
टावरचं आमचं सगळं बांगड्या, कानातले, गळ्यातले सगळं घेऊन झालंय.
ही आहे माझी सेकंड साडी आणि याचे सगळे फोटोज तर तुम्हाला आता काजल लवकरच शेअर करेल ज्यावेळेस ती व्हिडिओ टाकेल एंगेजमेंटचा तर त्यावेळेस. आणि आता जास्त मी रिव्हील नाही करणार आहे, बास काहीतरी सस्पेन्स आणि सरप्राईज असू देत. आता तीन
हो नक्की.
माझा मोबाईल.
नंबरचं आता आहे काजल मॅडमची साडी. काजल मॅडमने पण नवीन साडी घेतलेली आहे आणि तिची थोडीशी साऊथ स्टाईल साऊथ स्टाईल आहे. हे का बाप्पा तुमचा मोबाईल
हा बोला.
साऊथ मधली कशी असते ना तशी तिची साडी आहे आणि थोडीशी कांजीवरम सारखी, पण कांजीवरम नाहीये, पण याला साऊथ स्टाईलच म्हणतात.
स्टाईल थोडी हा साऊथ इंडियन स्टाईल आहे त्याची.
ती पण मीच दाखवून देते अंगावर लावून, म्हणजे समजेलच.
ह्या ड्रेसमुळे घेतली.
हे बघा, ही अशी दिसेल काजलची साडी ब्ल्यू आणि पिंक कलरचं त्याचं ब्लाऊज.
हम्म. ब्ल्यू आणि पिंक आहे, स्काय ब्लू आणि पिंक ब्लाऊज आहे. ते पण छान शिवलंय. मी आज घेऊन आली.
हा,
हा, शंभूने पिंक कलर घातलाय बरोबर.
सो अशा पद्धतीने आमच्या सगळ्यांची आता शॉपिंग डन झालेली आहे.
अगं सो गाईज, आम्ही घरी आलोय, आमची सगळी शॉपिंग झाली आणि तुम्हाला आम्ही सगळ्यांची शॉपिंगसुद्धा दाखवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही जरा उशिरा बघताय. आमचा इथला साखरपुड्याचा कार्यक्रम हा छान झाला, लवकरच त्याचा व्लॉगसुद्धा येईल. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.